शुक्रवारी गांधीनगर येथील हेरिटेज येथे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित राष्ट्रवादीच्या निर्धार मेळाव्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे बोलत होते. यावेळी पक्षाचा निवडणूक जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. शहरातील बंद पडलेली सिटी बस सेवा, अपूर्ण रिंग रोडसह रखडलेली विकासकामे पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीच सक्षम पर्याय असल्याचे तटकरे यांनी सांगितले.
ज्याला पॉलिटिकल विश्वा क्रेडिबिलिटी म्हटली जाते, राजकीय विश्वासार्हता म्हटली जाते, जनतेच्या जवळ दिलेल्या प्रत्येक शब्दाची उकल नव्हेच तर त्याची पूर्तता करण्याचं सामर्थ्य ज्या नेतृत्वामध्ये आहे त्या नेतृत्वाचं नाव आहे अजितदादा पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुम्हा आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा अभिमान त्या ठिकाणी वाटतो आहे की अशा वेळेला या कार्यकुशल नेतृत्वाच्या माध्यमातून काम करत असतानाच या शहरातल्या अनेक प्रश्नांची उकल आपल्याला त्या ठिकाणी करायची. मला याही गोष्टीची जाणीव आहे, ज्या वेळेला आम्ही एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्याला आमच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं. आम्ही नेमक्या काय विचारधारेतून काम करणार आहोत, पण आम्ही स्पष्ट केलं, आम्ही सर्वजण चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहोत, ते धर्मनिरपेक्ष विचाराच्या सिद्धांतावरती आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेचा आमच्या रोमारोमामध्ये विचार त्या ठिकाणी भिनत असल्यामुळे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पक्षाच्या माध्यमातून लोकांची सेवा करत असताना, जनतेची सेवा करत असताना या विचारापासून आम्ही तसूभर सुद्धा बाजूला गेलेलो नाही आहोत. आणि म्हणून आमचा एन डी एमधला सहभाग बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी त्या ठिकाणी होता. समाजाचं हित करायचं असेल, राज्य आपलं विकसित आहे, पण राज्य अधिक प्रगतीपथावरती न्यायचं असेल, या देशातील पायाभूत सुविधा मिळणारं जाळं म्हणून अधिक आपल्याला गतिमान करायचं असेल, मुंबईसारखं शहर आपल्या राज्याची आर्थिक राजधानी आहे, या देशाची आर्थिक आपल्या रा-, आपली राजधानी आहे, या देशाची आर्थिक राजधानी आहे. जगातली जी काही महत्त्वाची शहरं त्या ठिकाणी म्हटली जातात त्याच्यामध्ये मुंबईचं महत्त्व अधिक मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला या राज्याच्या प्रगतीपथावर जाण्यासाठी आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक सामूहिक निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला, ज्याचा पुरस्कार आदरणीय भुजबळ साहेबांनी केला, प्रफुल्लभाई असतील, सुनील तटकरे असतील, हसन मुश्रीफ असतील, धनंजय मुंडे असतील, दत्ता भरणे असतील, आम्ही सर्वांनी एक सामुदायिक निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला की राज्याच्या प्रगतीपथासाठी, बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी राज्यातला आपला सहभाग त्या ठिकाणी असला पाहिजे. लोकसभेमध्ये यश नाही मिळालं की केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं नाही असं नाही, देशभरामध्ये एक वेगळ्या प्रकारची आवई उठवण्यात आली होती की देशामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलं तर संविधान धोक्यामध्ये, आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये एक देशभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूळ संविधानामध्येच आदिवासी बांधवांना आरक्षण दिलं, त्यांच्या मनामध्ये साशंकता निर्माण झाली. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करण्यामध्ये विरोधक त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने यशस्वी झाले. याचा परिणाम महाराष्ट्रासारख्या या संबंध प्रगतीपथावरती असलेल्या राज्यामध्ये एकतीस जागांच्या वरती महाविकास आघाडीला यश मिळालं, महायुतीला सतरा जागांच्या वरती समाधान मागावं लागलं. त्याच्यामुळे स्वाभाविकच राज्यामधलं वेगळे वातावरण निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली होती. विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही ज्यावेळेला सामोरं गेलो त्याला राज्यातील आमचे काही महत्त्वाचे नेते सुद्धा आम्हाला सोडून गेले होते. त्यांना असं वाटलं होतं की अजितदादाचं वलय संपलंय. त्या सर्वांना असं राज्यभरामध्ये वाटलं गेलं होतं की महाविकास आघाडीला इतकं प्रचंड प्रमाणावर यश लोकसभेला मिळाल्याच्या नंतर जवळपास सात आठ मुख्यमंत्री पदाचे दावेदार तयार झाले होते, शंभर एक मंत्रिपदाची शपथ घ्यायला तयार झाले होते. पण अशा वेळेला एक कल्याणकारी योजना या राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम मांडली गेली. होय, मला अभिमान या गोष्टीचा आहे, या राज्याला एक मे एकोणीसशे साठ साली या राज्याची स्थापना झाली, पासष्ट वर्ष पूर्ण झाली. या पासष्ट वर्षामध्ये सर्वाधिक अर्थसंकल्प मांडणारा नेता कोण आहे तर त्याचं नाव अजितदादा पवार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण निवडणुकांना सामोरं जातो. गेल्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, महाराष्ट्राच्या जनतेने आदरणीय अजितदादांच्या बाजूने कौल दिला आणि खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची पताका घेऊन चालणारे आदरणीय दादा हेच खऱ्या अर्थानं जे जे संविधान बदलाची भाषा करतात त्यांना चोखपणे उत्तर देऊ शकतात, हे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं. आज आपल्यामध्ये येत असताना मनाला एका गोष्टीचं समाधान वाटतं. ज्या भागामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीने अठरा पगड जाती जमाती बारा बलुतेदारांना घेऊन जाणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा समाजामध्ये मांडत असताना सर्व जाती धर्माची लोक एका मांडवात बसली पाहिजेत, एका छताखाली आली पाहिजेत, गुण्या गोविंदाने समाजामध्ये नांदली पाहिजेत, जातीपातीचं राजकारण बाजूला सारून या सगळ्यांना समाजामध्ये सन्मानाने वागणूक दिली गेली पाहिजे. हा विचार जर मांडणारा कुठला पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतो. समाजातल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, रंजल्या गांजल्यांची सेवा करत असताना बोले तसे चाले त्याची वंदावी पावले म्हणत खऱ्या अर्थानं आदरणीय दादांनी जे जे शब्द महाराष्ट्रातल्या जनतेला दिले त्या पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं जीवाची पाणी लावली. या सगळ्यामध्ये आमच्या महिला भगिनींसाठी सुद्धा आर्थिक सबलीकरण, सक्षमीकरणाच्या माध्यमातून काम करत असताना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली, विरोधकांनी किती टीका केली, किती टोकाचा विरोध केला, वेळ प्रसंगी हे विरोधक कोर्टात गेले तरी सुद्धा आदरणीय दादांनी अर्थमंत्री म्हणून अतिशय पारदर्शकपणे ही लाडकी बहीण योजना प्रत्यक्षात अस्तित्वात आणण्यासाठी प्रयत्न केले.
राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या विभागामधून ही योजना पूर्ण केली जाते. आणि ही करत असताना आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे की ज्या पद्धतीने महिला उत्तम मॅनेजमेंट गुरु म्हणून संपूर्ण कुटुंब सांभाळतात, संपूर्ण घराचं नियोजन करतात, राजकारणामध्ये जर त्यांना संधी दिली तर समाजकारण आणि राजकारण पेलत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या महिला भगिनी करत असतात. म्हणून आज सोलापूर महानगरपालिकेमध्ये आपल्या घड्याळाच्या चिन्हावरचे उमेदवार असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते जे काम करतात त्यांना या भागामधून उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे एकत्रितरित्या काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीच्या समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी वयोश्री योजना या माध्यमातून महिलांना आर्थिक पाठबळ देण्याची जबाबदारी ज्या पद्धतीने आदरणीय दादांनी पेलली त्याच पद्धतीने खऱ्या अर्थानं मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची शासन हमी रक्कम ही पन्नास कोटीपासून पाचशे कोटीपर्यंत घेऊन जाण्याचा निश्चितपणाचा निर्णय हा आदरणीय अजितदादांचा होता. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, या सगळ्या माध्यमातून काम करत असताना माझ्या अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, एक आर्थिक पाठबळ मिळाल्यानंतर त्यांना समाजामध्ये सन्मानाने जगता आलं पाहिजे आणि यासाठी आदरणीय दादा ठामपणे आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आमच्या सोलापूरमधले पदाधिकारी सातत्याने प्रयत्न करत असतात की जे काही आपल्याला निर्णय घ्यायचे ते आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली घेत असताना दादांची कर्मभूमी, जन्मभूमी ही बारामती असली तरी बारामती पॅटर्न हा राज्यामध्ये चालवला जातो आणि ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात किंवा निवडणुकीनंतर सुद्धा प्रत्येक प्रतिनिधीला असं वाटतं की माझा जिल्हा, माझा तालुका हा बारामती पॅटर्न सारखा झाला पाहिजे. पण केवळ बारामतीच नाही तर पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा दादांनी ज्या पद्धतीचा विकास केला त्या पिंपरी चिंचवडमधून अधिक अगदी दहा मिनिटाचा प्रवास सुद्धा एखाद्या नागरिकांनी केला तर तो सहजगत्या म्हणतो की क्षणभर परदेशात आल्यासारखं वाटलं. इतके उत्तम रस्ते, इतके उत्तम नियोजन, इतका चांगल्या पद्धतीचा पारदर्शक कारभार आदरणीय दादांनी पिंपरी चिंचवडमध्ये केला. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आम्ही जिथं जातो तिथं त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आवर्जून सांगतात की आता आमच्या तालुक्याला सुद्धा, आमच्या शहराला सुद्धा आम्हाला बारामती आणि पिंपरी चिंचवड सारखं शहर बनवायचंय. म्हणून मला खात्री वाटते येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी जर ठरवलं तर निश्चितपणाने आपण बारामती आणि पिंपरी चिंचवड नंतर सोलापूरचा विकास त्या पद्धतीने करू शकतो आणि यासाठी सगळ्या सोलापूरकर जनतेची साथ असणं फार गरजेचं आहे. आमच्या उमेदवार महिला भगिनी देखील या संख्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. आमचे पुरुष बांधव उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं मला आवर्जून सांगायचंय, पंधरा तारखेचं हे मतदान होत असताना निश्चितपणाने आपल्याला ही परिवर्तनाची चळवळ मोठ्या प्रमाणात राबवत असताना दादांच्या माध्यमातून हे उमेदवार आपल्या सगळ्यांना बांधील राहतील, कारण की ज्या पद्धतीने दादा काम करतात त्या पद्धतीनेच या उमेदवाराच्या माध्यमातून सोलापूरमध्ये काम केलं जाईल. आज सोलापूर शहराचं विकासाचं मॉडेल, अर्थातच हा आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनामा नाही तर हा आमचा वचननामा आहे. यामध्ये दिलेली प्रत्येक शब्द न शब्द आम्ही खरे करू, पण हे करत असताना मतदानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्यासाठी फार मोलाचा आणि महत्त्वाचा आहे.
राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यात शहर विकासाचे नवे मॉडेल मांडण्यात आले असून पुढील पाच वर्षात सर्व मुद्दे पूर्ण करण्याची ग्वाही देण्यात आली आहे. विरोधकांच्या आमिषांना बळी न पडता स्वाभिमान जपत राष्ट्रवादीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केले. मेळाव्याच्या शेवटी अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, तटकरे साहेब आप आगे बढ़ो. सन्माननीय आमचे मार्गदर्शक, या राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, सन्माननीय आमचे मार्गदर्शक ज्यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महापालिका आम्ही लढवतोय ते आमचे दत्तामामा भरणे साहेब, सन्माननीय आमच्या मार्गदर्शिका राज्याच्या महिलाच्या अध्यक्षा रुपालताई चाकणकरताई, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष उमेशजी पाटील, त्याचबरोबर युवतीच्या अध्यक्षा संध्याताई सोनवणे, सोलापूर शहराचे कार्याध्यक्ष जुबेरजी बागवान, सन्माननीय सर्व माझे सहकारी, शहरातले सर्व ज्येष्ठ नेते, सर्व माझे नगरसेवक आणि आता होणारे भावी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरामध्ये जवळपास चोपन्न ठिकाणी घड्याळ चिन्हावर, त्याचबरोबर तीन ठिकाणी पुरस्कृत असे सत्तावन्न ठिकाणी आपण उमेदवार दिलेले आहेत. स्थानिक ठिकाणी शिवसेना, एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी अशी युती इथं करून घेतलेली आहे आम्ही आणि अतिशय चांगलं वातावरण सोलापूर शहरामध्ये आज बघायला मिळतंय. सोलापूर शहरामध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्येच्या संदर्भात त्याच्यामध्ये आमचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनामाचं उद्घाटन थोड्याच वेळात आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवाराला आज ताकद देण्याकरता आपल्या राज्याचे नेते तटकरे साहेब इथं आलेले आहेत. आदरणीय दादाचा विचार सर्व दूर पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करा. ही लढाई जवळपास पंधरा तारखेपर्यंत चालणार आहे, त्यामुळे न थकता न थांबता आपण सर्व ताकदीनिशी ही लढाई जिंकूयात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय अध्यक्षांना सांगू इच्छितो की सोलापूर शहरामध्ये आजवरचा जो राष्ट्रवादीचा निकाल आहे त्याच्यापेक्षा देखील चांगल्या संख्येने सोलापुरामध्ये हा रिझल्ट लागेल आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की अध्यक्षांनी आपल्या सोलापूरमध्ये आल्यानंतर त्यांना वाटायला वाटलं पाहिजे नंतर की निश्चितच सोलापूर शहरामध्ये चांगला बदल घडला आणि त्यांच्या शाबासकी थाप आपल्या सर्वांना मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर या आपल्या जाहीरनाम्याचं प्रकाशन आदरणीय तटकरे साहेबांच्या हस्ते आपण करणार आहोत.
हातात वचननामा घेऊन उभी आहे. घोषणा अनेक ऐकल्या, वचन थोडीच पाळली जातात, पण राष्ट्रवादीचं वचन कामातून दिसतं, म्हणून लोकांच्या मनात राहतं. आज राष्ट्राचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर यांच्या वतीनं आम्ही स्वागत करतोय. आज सोलापूरच्या या भूमीवरती केवळ सभा नाहीये, केवळ हा मेळावा नाहीये, तर राष्ट्रवादी विचारांचा निर्धार घेतला जात आहे. हा मेळावा म्हणजे घोषणा नाहीये, हा मेळावा सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या निमित्तानं राष्ट्रवादीचा झेंडा आज खऱ्या अर्थानं या महापालिकेवरती आपण फडकवण्याचा ध्यास घेऊन या मेळाव्याचं आयोजन इथे केलेलं आहे. घड्याळ हे राष्ट्रवादीचं चिन्ह. राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय आमदार दत्तात्रय मामा भरणे साहेबांचंही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं आम्ही अध्यक्ष असलेल्या महाराष्ट्र राज्यातल्या महिलांच्या जगण्याच्या संघर्षाला पाठबळ देणाऱ्या सन्माननीय आमच्या रुपालीताई चाकणकर यांचंही आगमन इथं झालेलं आहे. आणि या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं आम्ही त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतोय. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या.